और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये खुर्च्यांच्या कारखान्याला भीषण आग लागली असून संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय. उल्हासनगर कॅम्प चारच्या मराठा सेक्शन भागात असलेले खुर्च्यांच्या कारखान्याला मध्यरात्रीच्या सुमारास ही आग लागली होती. आगीची माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर महापालिकेचं अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीमध्ये संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय. मात्र सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या कारखान्याला आग कशामुळे लागली हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.